चर्चेची तयारी आहे, सरकारनंच दारं बंद केली असं Bacchu Kadu म्हणालेत. दुपारी 12 पर्यंत वाट पाहू, नाहीतर रेल्वे अडवू असा इशाराही त्यांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या आयुष्याची कोंडी झालीय त्याचं काय असा सवाल उपस्थित केलाय. चर्चेसाठी मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी यावं अशी अपेक्षा नाही असंही Bacchu Kadu म्हणाले.
आपल्यासोबत Bacchu Kadu आहेत. बच्चू भाऊ, आंदोलन सुरू आहे, महामार्ग तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी रोखून धरलेला आहे. आज 12 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिला, त्यानंतर काय?
नाही, 12 नंतर आम्ही रेल्वे रोको करणार, कारण सरकारचं नाक दाबाचं त्यांना असं वाटत असेल का आम्ही गाड्या वळवू किंवा या आंदोलनातून कुठेतरी वेगळा मार्ग निघेल, यांच्यामुळे समाधान झालं नसेल या आंदोलनामुळे, तर आता रेल्वे करू, रेल्वे जाम करून टाकू सगळी. त्यांची मानसिकता कशी आहे, त्यांनी बिलकुल मानसिकता करून टाकली का कार्य हे आंदोलन मोडीत काढलं म्हणजे डबल कोणी केलं नाही पाहिजे, ही मानसिकता त्यांची आहे. आणि आम्ही कफन बांधूनच आलो आहे डोक्याला. दिवसांदिवस गर्दी वाढत राहील आणि हे आंदोलन Maharashtra भर फैलल्याशिवाय राहणार नाही, गावागावातला शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
काल बैठकीचा जो प्रस्ताव होता, तुम्ही म्हणाले की आम्हाला अटक करण्याचा एक डाव होता मुंबईत बोलावून, आणि खरोखर तुम्हाला तशी माहिती मिळाली?
तुम्ही एक सांगा, आजचा 28चंच आंदोलन आणि 28लाच तुम्ही बैठक, असं कधी पाहिलं का? ज्या दिवशी घरी लग्न आहे त्या दिवशी तहसीलदार म्हणून तू खरेदी कराले, ज्याच्या घरी लग्न आहे त्याला खरेदी करायला बोलावंच असतं का? हे नाटकं आहे सगळे. त्यांना माहिती आहे हे येऊ शकणार नाही, मग बदनाम करायला बरं आहे. हा भाजपचा डावच तो कावा आहे त्यांचा नेहमीसारखी.
इथून तुम्ही आज सांगणार का की अजूनही चर्चेचे दार उघडे आहे, प्रशासनाकडून शासनाकडून कोणीतरी यावं इथे?
नाही, आम्ही तर दार बंदच केले नाही, दार त्यांनी बंद केलेले आहे. सरकारला परीक्षा घ्यायची आहे आमची, त्यांनी ठरवलं असेल यांना रक्ताबांबळ करून पाठवायचं शेतकऱ्यांना. त्यांची मानसिकता असेल देवाभाऊची का यांना शेतीच्या धोरणातही मारायचं आणि रस्त्यावर आले तर तिथं गोळ्या मारायच्या, तिथं कलमीनं मारायचं धोरणं ठरवून आणि इथं गोडीनं मारायचं, हे ठरवलं असेल तर मग काही विषय नाही ना. आम्ही गोळ्या खायला तयार आहोत.
कृषी मंत्री, महसूल मंत्री किंवा मुख्यमंत्री कोणी यावं, काय अपेक्षित आहे आपल्याला?
तो आम्हाला काही कोणाचा राग नाही या व्यक्तीचा. आखरी सरकार म्हणून कोणी जरी आलं तर निर्णय घेऊन यावं एवढंच महत्वाचं आहे.
तर चर्चेसाठी मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी यावं अशी अपेक्षा नाही. आम्ही चर्चेची दारं बंद केलेली नाहीत. जर 12 वाजेपर्यंत सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही Rail Roko करू. आता महामार्ग अडवलेत, आता यापुढे आम्ही रेल्वे रोकू, असा इशारा Bacchu Kadu यांनी दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्याची कोंडी झाली आहे, त्यांच्या प्रश्नांकडे कोण लक्ष देणार, असा सवालही Bacchu Kadu यांनी उपस्थित केलाय.
इकडे समोर नका लोटू कोणीच. यानंतर मित्र भावांना थोडं मागवा.
आता मरायचं नाही, आता लढायचं असं म्हणत हजारो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले. केवळ शेतकरी नाही तर राज्यातले शेतकरी नेते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचे चित्र आपण पाहतोय.